मराठमोळ्या पदग्रहण सोहळ्याने बुलढाण्यात महिलाराज प्रारंभ. सौ पूजाताई गायकवाड यांनी स्वीकारला पदभार. नगराध्यक्षांचा बंगला 3 कोटी तर प्रशासकीय इमारत 10 कोटींच्या विकासाचा आरंभ. बुलढाणा शहराच्या नवनिर्वाचित नगराध्यक्ष सौ पूजाताई संजय गायकवाड यांचा ऐतिहासिक पदग्रहण सोहळा 5 जानेवारीला नगरपरिषद प्रांगणामध्ये राजेशाही मराठमोळ्या थाटात संपन्न झाला. सनई चौघडा, प्रशस्त सभामंडप अशा या मराठमोळ्या खास दिमाखदार सोहळ्याने बुलढाणेकरांच्या स्वप्नांची पारणे फेडली. आरंभ ही प्रारंभ है, प्रारंभ ही आरंभ है अशा या ऐतिहासिक पदग्रहण सोहळ्याला प्रशासकीय अधिकारी, आजी माजी नगराध्यक्ष, नवनियुक्त नगरसेवक, बुलढाणा शहराचे विद्यमान आमदार संजय गायकवाड, नगर परिषद मुख्याधिकारी गणेश पांडे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष रविकांत तुपकर, भाजपा नेते योगेंद्र गोडे, बुलढाणा अर्बनचे सर्वेसर्वा राधेश्याम चांडक, सुप्रसिद्ध व्यावसायिक अमोल हिरोडे यांच्यासह सामाजिक सहकार, प्रशासन तथा राजकीय पक्षांचे प्रमुख पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते. पदग्रहण सोहळ्याच्या निमित्ताने प्रथम दिवशीच नगराध्यक्षांचा 3 कोटी रुपयांचा निवास बंगला आणि 10 कोटी रुपयांच्या नगरपरिषदेच्या प्रशासकीय इमारतीचे भूमिपूजन सुद्धा यावेळी करण्यात आले. सकाळी 10 पासून दुपारी 1 वाजेपर्यंत चाललेल्या या पदग्रहण सोहळ्यानंतर सर्वांच्या स्नेहभोजनाने सोहळ्याची सांगता करण्यात आली. प्रारंभ ही आरंभ हे या उक्तीप्रमाणे प्रथम दिवस गोड झाला तर इतर 5 वर्षात सर्व जनसामान्यांच्या कल्याणाचे आणि विकासाचे नाते घट्ट होईल. बुलढाणा शहराची प्रथम नागरिक महिला आणि 15 नगरसेवक महिला असल्यामुळे सद्यस्थितीत शहरात महिलाराज असल्याचा प्रत्यय येत आहे. त्यामुळे महिलांच्या कुचंबना दूर होतील, महिलांच्या समस्या तक्रारींना प्रथम प्राधान्य मिळेल, हा आशावाद सुद्धा शहरातील महिला आणि बुलढाणेकरांनी दिमाखदार पदग्रहण सोहळ्याच्या निमित्ताने यावेळी व्यक्त केला. बुलढाण्यात तिरंगी चौरंगी लढतीचे संकेत असताना एकेरी लढत, सत्ताधारी विरोधात अलबेल, महायुतीतील प्रमुख घटक पक्ष आमने सामने आले. परंपरागत राजकीय वैमनस्य असलेले आजी माजी आमदार सामोरे आले. त्याच तोडीचे महाविकास आघाडीचे उमेदवार आणि इतर पक्षांचे असे एकूण 7 उमेदवार नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत उतरल्याने तिरंगी चौरंगी लढतीचे संकेत दिसले. महाराष्ट्राचे लक्ष असलेल्या मातृतीर्थ बुलढाणा जिल्ह्यातील नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत अखेर पूजाताई संजय गायकवाड ऐतिहासिक बहुमताने विजयी झाले आहेत. तर प्रभागातील बहुसंख्य नगरसेवक शिवसेना शिंदे गटाचे निवडून आलेले आहेत. तर उर्वरित इतर 6 पैकी 4 नगरसेवकांनी सुद्धा सत्तेत सहभागी होत या पदग्रहण सोहळ्याला उपस्थिती लावली. परंतु अद्यापही 2 नगरसेवक सत्ताधारी पक्षासोबत आलेले नसल्याने 2 नगरसेवकांचा विरोधी पक्ष निर्माण होऊ शकतो का, हेही पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. Shaikh Gaffar Shaikh Sattar, Buldhana city report, city India news.
स्टेजवरती यायचं आहे. या ठिकाणी बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे धर्मवीर आमदार संजूभाऊ गायकवाड यांच्या कल्पकतेतून बुलढाणा शहराचा आणि विधानसभेचा बदललेला चेहरा आणि विकासाचा झंझावात तुम्ही आम्ही सर्वांनी बघितलेला आहे. आणि आज रोजी हा भव्य दिव्य कार्यक्रम त्यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी होत असताना आपण प्रमुख उपस्थित मान्यवरांचा या ठिकाणी स्वागत सत्कार सोहळा याच्याकडे वळूया. सर्वप्रथम माननीय श्री संजूभाऊ गायकवाड, आमदार, बुलढाणा विधानसभा मतदारसंघ यांचा सत्कार करण्यासाठी मी आमंत्रित करतो माननीय श्री गणेशजी पांडे साहेब, मुख्याधिकारी, नगर परिषद बुलढाणा.
माननीय सौ पूजाताई संजय गायकवाड, नगराध्यक्ष पदाची पदग्रहण सोहळा आज या ठिकाणी होत आहे. त्यांचं स्वागत देखील माननीय मुख्याधिकारी नगर परिषद बुलढाणा माननीय श्री गणेशजी पांडे साहेब करतील अशी त्यांना विनंती करतो. बुलढाण्याच्या क्षितिजाच्या पटलावर एक नव्यानं रणरागिणी पूजाताई गायकवाड. हमें न अपना समझे कोई, हम भारत की नारी है. कोमल कोमल फूल नहीं, ज्वाला जिनका भी है. माननीय पूजाताई गायकवाड, माननीय श्री रविकांत तुपकर, अध्यक्ष, क्रांतिकारी शेतकरी संघटना, माननीय श्री योगेंद्रजी गोळे, भाजपा नेते यांचं स्वागत माननीय अशोक इंगळे, सदस्य, नगर परिषद बुलढाणा हे करतील अशी त्यांना विनंती करतो. सचिन गायकवाड यांना विनंती आहे.